नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या मित्राच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, हा चॅनल आपण नवीन सुरू केलेला आहे. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनबद्दल मराठीतून माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी सर्वांनी अजूनही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, I P एलचे वेळापत्रक आलेले आहे. I P एलची सुरुवात बावीस मार्चपासून सुरू होणार आहे. I P एलचा पहिला सामना चेन्नई सुपर किंग्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही टीमामध्ये होणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चेन्नई सुपर किंग्स आणि गुजरात टायटन्स, मागील वर्षीची विजेता उपविजेता टीम, या दोन्ही संघाची तुलना आपण ह्या व्हिडिओमध्ये करणार आहे. तर मित्रांनो, आपण पाहूया चेन्नई सुपर किंग्सची प्लेइंग इलेव्हन कशी असणार आहे. मित्रांनो, ऋतुराज गायकवाड आणि रचिन रवींद्रा चेन्नई सुपर किंग्सकडून ओपन करतील. एक बाद झाल्यानंतर अजिंक्य रहाणे, चार नंबरला शिवम दुबे, पाच नंबरला डेरिल मिचेल, सहा नंबरला रवींद्र जडेजा, सात नंबरला एम एस धोनी, आठ नंबरला दीपक चहर, नऊ नंबरला शार्दुल ठाकूर, दहा नंबरला महेश तीक्षणा आणि अकरा नंबरला मथिशा पथिराना अशी असेल चेन्नई सुपर किंग. तर मित्रांनो, आपण पाहणार आहे गुजरात टायटनची प्लेइंग इलेव्हन कशी असणार आहे. शुभमन गिल आणि वृद्धिमान साहा ओपन करेल. वन डाऊनला साई सुदर्शन, त्यानंतर Kane Williamson, David Miller, Shahrukh Khan, Rahul Tewatia, Rashid Khan, Mohit Sharma, Mohammed Shami, Spencer Johnson अशी होणार आहे गुजरात टायटनची प्लेइंग इलेव्हन. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, दोन्ही टीमापैकी कोणती टीम स्ट्रॉंग आहे, दोन्ही टीमापैकी कोणती टीम मॅच जिंकेल, आपल्याला हे काय वाटते हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला मराठी बांधवापर्यंत आपल्या शेअर करा आणि आमचा यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.